जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, काल रात्री जो तुम्ही रेकॉर्डिंग दिली होती, तर सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे वातावरणामध्ये बदल व्हायला सुरुवात झालेली आहे.
हं, हं, हं.
बऱ्याच भागातनी ढगाळ परिस्थिती सुद्धा निर्माण झालेली आहे. तर आता पुढील कंडिशन कशी राहणार, म्हणजे आजपासून पुढील दोन दिवसाची कंडिशन कशी राहणार आणि कोणत्या भागात जास्त करून पाऊस राहणार?
नक्कीच चौदा जुलैची जी कंडिशन आहे ती पूर्णपणे ढगाळ वातावरणाची आणि दुपारनंतर पाऊस सक्रिय करणारी आहे.
हां हां.
आता बघा, नाशिक क्षेत्रामध्ये सर्वप्रथम चांदवड जे काही भाग आहेत, नांदगाव परिसर आहे, मनमाड मालेगाव क्षेत्र आहे, या भागामध्ये लवकर दुपारनंतर आगमन करेल.
हो.
पुणे अहिल्यादेवीनगर परिसरामध्येही बऱ्यापैकी व्याप्ती आहे. कन्नड, सिल्लोड ह्या भागांनाही मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे.
हां हां हां.
आणि जसं सांगितलं याच्यामध्ये की सत्तर टक्केच व्याप्ती आहे, म्हणजे तीस टक्के भागांना हा होणार नाहीये. आणि विशेषतः ही व्याप्ती हा विषय का मानतोय, कारण की जसं येणार आहे तसं सांगितलं जातं म्हणून हा व्याप्तीचा विषय आहे.
हां हां हां.
सर्वश्याम पाऊस हा नाहीये, मात्र दिलासा ह्या पावसामुळे बऱ्याच ठिकाणी मिळणार आहे.
हो.
आणि यामध्ये पाण्याचं जे काही शेड्यूल आहे ते बऱ्यापैकी जाडसर आहे, त्यामुळे पाऊस बऱ्याच ठिकाणी हा होणार आहे.
हां हां.
तर स्पष्टपणे जिल्ह्यानुसार जर बघायचं झालं तर आज मालेगाव जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे आणि बऱ्याच ठिकाणी दमदार ते पेनवणी पावसाचा अंदाज राहील.
हं.
छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्हा आणि बीड जिल्हा सुद्धा अहिल्यानगर देवी परिसराबरोबरच आहे.
हो.
इकडे सोलापूर, सांगली, पुणे, कोकण किनारपट्टी सुद्धा पावसाच्या रडारवरती येते आहे.
हं.
आणि जसं जसं संध्याकाळ होईल तसं तसं पूर्णा परिसर, पालम, परभणी, परळी वैजनाथ, लातूर जिल्हा, त्यानंतर इकडे हिंगोली, यवतमाळ, नांदेडपर्यंतचा याचं मजल आहे. बुलढाणा देखील याच्यामध्ये समाविष्ट आहे.
हं, हं.
एकंदरीत परिस्थिती जर पाहिली ना तर पश्चिम महाराष्ट्राला याचं कंडिशन बरी आहे. आता यामध्ये दोन क्रिटिकल कंडिशन्स पाहायला मिळतात, ते म्हणजे वारे आणि ढगांचं न थांबणं हे दुपारपर्यंत पाहायला मिळेल. पण दुपारनंतरची ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्ह होणार आहे. त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना, सत्तर टक्के शेतकऱ्यांना चिंतेतून मुक्त करणार हा पाऊस आजच्या तारखेला ॲक्टिव्ह होतो आहे.
हां हां.
आणि हा काही आजच्या दिवसापुरता नाही, उद्या सुद्धा याची तीव्रता आहेच, पण आज बऱ्यापैकी तीव्रता पाहायला मिळते. म्हणजे चौदा आणि पंधरा जुलैची तुम्हाला पाच सहा दिवसापूर्वी सांगितली होती, त्याचं आज परिस्थिती संध्याकाळपर्यंत पाहायला मिळू शकते.
हां. मग सर हा पाऊस जो आहे तर हे अति जोरदार राहणार की एकदम मध्यम स्वरूपाचा राहणार?
हम्म. हम्म. बघा, ह्याच्यामध्ये असं आहे, काही जिल्ह्यांना बऱ्यापैकी राहील, काही भागांमध्ये जोरदार सुद्धा राहणार आहे. एखाद दोन ठिकाणी असं होईल की मेघगर्जना पण ऐकू येणार आहे, मेघगर्जनेसह मुसळधार सरी सुद्धा याच्यामध्ये कोसळणार आहेत. आणि हे चित्र मोजक्या ठिकाणी असल्यामुळे बाकीच्या ठिकाणी याचा दिलासा फारसा मिळणार नाही. पण सत्तर टक्के व्याप्ती ही काही खूप कमी व्याप्ती नाही आहे, खूप बरीचशी व्याप्ती आहे ह्या पाच सहा जिल्ह्यांना, ज्यामध्ये आपण जालन्याचाही समावेश करतो आहे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहिल्यादेवीनगर परिसर, सोलापूर, सांगली, धाराशिव आणि त्यामध्ये बीड, लातूर सुद्धा समाविष्ट आहे.
हां. हां.
नांदेडपर्यंत याची मजल जायचा अंदाज आहे, पण हा सुरुवात इकडनं लवकर करणार आहे.
हं.
हं. आता बुलढाणा, अकोला, अमरावतीचं जर चित्र बघितलं आपण, तिकडे भाग बदलतची कंडिशन आहे आणि तिकडेही बऱ्यापैकी पाऊस पडेल.
मग या
एकंदरीत सांगायचं म्हणलं तर व्याप्तीच्या बाबतीत पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा बरा आहे.
हो हो.
विदर्भाचा सुद्धा समाविष्ट बरा आहे, पण एवढाही बरा नाही आहे.
हां हां.
आणि खानदेश एक नंबरला आहे. म्हणजे हे काही एल टाईप जे काही कंडिशन आहे ही बऱ्यापैकी सक्रिय राहू शकते आणि याची प्रचिती दुपारनंतर कोणत्याही क्षणी तर चार पाच वाजेपर्यंत पाहायला मिळेल. तर काही भागांना संध्याकाळी आठ एक वाजेपर्यंत हे डेव्हलप होऊन जाईल.
हां हां. मग सर पुढची कंडिशन कशी राहणार समजा, का खंड पडणार की पाऊस राहणार समोर?
हं, हं. पुढची कंडिशनमध्ये खंड नाही आहे. सोळा सतरापासून किरकोळ भाग बदलत अशा पद्धतीचा पाऊस राहणार आहे.
हं.
पण सर्व श्यामसारखा बऱ्यापैकी पडणारी जी काही कंडिशन असेल ती एकवीस बावीसच्या आसपास म्हणजे अठरापासून पुढे सक्रिय होऊन जाईल आणि एकोणीस वीस एकवीस या तीन टाय टायमिंगला पुन्हा चांगला पाऊस ॲक्टिव्ह होणार आहे महाराष्ट्रामध्ये.
हां हां. हो का?
हं. म्हणजे आता ही जी काही सुरुवात झाली आहे, समजा आज जी काही सुरुवात होणार आहे संध्याकाळपर्यंत, ही सुरुवात दिलासादायकची असणार आहे. म्हणजे बुरबुर कपडे वल्ले होतील असे कंडिशन हे फक्त किरकोळ भागांना पडेल, ज्यात तीस टक्क्याचा समावेश आहे. सत्तर टक्के भागांना तो समाधानकारकच करणार आहे.
हां हां.
आणि आता जसा जसा गरमीचा लेवल असेल किंवा जसं जसं जुलै येईल तसं तसं जुलैचा जसं शेवट होईल तसं तसं पावसाचं प्रमाणही वाढतं जाईल.
हां हां.
आणि ऑगस्ट महिन्यामध्ये खंड आहे की मुसळधार आहे हा रिपोर्ट आता दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला देणारच आहोत.
हो हो.
हं.
आणि सर आता बऱ्याचशा भागात अशी सुद्धा परिस्थिती आहे की वाऱ्याचा जो वेग आहे तो प्रचंड वाढलेला आहे.
हं, हं.
तर त्यामुळे काही समजा वातावरणामध्ये काही समजा दुसरा बदल होण्याची शक्यता आहे, म्हणजे अंद्र आपला जे अंदाज आहे त्याच्यामध्ये काही बदल होण्याची शक्यता आहे का समजा?
बदल फक्त एवढंच होईल, जे सत्तर सांगतोय ती पासष्टवरती येईल किंवा सत्तरपेक्षा पंच्याहत्तरवरती जाईल. पाच टक्के मागे पुढे होईल, पण जा पाऊस येणार नाही असं काही याच्यामध्ये होणार नाही आहे.
हो हो. हां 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 हां.
ते आपल्याला संध्याकाळपर्यंत समजून जाईल. आणि तारखा दोन आहेत, पण त्यात चौदा आणि पंधरा, त्यामुळे ह्या दोन दिवसामध्ये बरेचसे भाग तो कव्हरअप करणार आहे.
हां हां.
कदाचित वातावरणाची जर वाऱ्याने जर चार पाच वाजता एंट्री बंद केली तर हे तीस टक्के भागांनाही तो कव्हर करू शकतो.
हो हो.
म्हणजे असं नाही की सत्तर टक्क्यापर्यंत मर्यादा आहे, मर्यादा शंभर टक्क्यापर्यंतही आहे, पण कव्हरअप होण्यासाठी वारे थोडे अडथळे आहेत, त्यामुळे सत्तर टक्क्यांची मजल सांगतो आहे.
बरोबर आहे. बरं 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 बरं. Okay okay. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्की, धन्यवाद.